गेल्या 10 वर्षांपासून साई संस्थांच्या रुग्णालयामध्ये वैद्यकीय सेवेत कार्यरत असलेल्या डॉक्टर अशोक गावित्रे यांनी आपल्या अनेक सामाजिक कार्यामधून आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. देहदान हे श्रेष्ठदान असून आपल्या मृत्यूनंतर आपले अवयव गरजूंना उपयोगी पडतील या सामाजिक भावनेतून ते देहदानाचे महत्त्व पटवून जनजागृतीचे कार्य करत आहे. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत तालुक्यामधील आशा स्वयंसेविका यांनी अवयवदान फॉर्म भरून एक वेगळ्या पद्धतीने महिला दिन साजरा केला आहे. डॉक्टर अशोक गावित्रे हे गेल्या अनेक वर्षांपासून अवयवदानाचा प्रचार आणि प्रसार करत असून ते मोहन फाउंडेशन तसेच Federation of Body and Organ Donation व महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून अवयवदानविषयी प्रबोधन करत आहे. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत कोपरगाव तालुक्यामधील आशा स्वयंसेविकांना अवयवदानविषयी त्यांनी शपथ दिली आणि त्यांचे फॉर्म देखील भरून घेत अवयवदान कार्यामध्ये सक्रिय होण्यासाठी प्रबोधन केलं. या कार्यासाठी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विकास घोलप व सौ नीलम कानडे यांचे सहकार्य लाभले. या उपक्रमाकरिता डॉक्टर अशोक गावित्रे यांनी विशेष परिश्रम घेतले.
जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आज कोपरगाव तालुका आरोग्य विभागाअंतर्गत काम करणारे सर्व आमचे आरोग्य कर्मचारी व आशा कर्मचारी यांच्या मार्फत आपण विविध स्वरूपाच्या सेवा खाली देत असतो. याच्या अंतर्गत प्रतिबंधात्मक सेवा असतील, माता बाल संगोपन अंतर्गत लसीकरण असतील किंवा विविध साथीचे आजार असतील, या संदर्भात कामकाज करत असतात. परंतु या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्व आरोग्य विभागाचे कर्मचारी व आशाताई यांनी अवयवदानासंदर्भात प्रचार व प्रसार करण्याचा निश्चय केलेला आहे. निश्चितच आपल्या भारत देशामध्ये अवयवदानासंदर्भात जनजागृतीचा निश्चितच अभाव आहे. आपल्याकडे अपघातामध्ये निकामी झालेले बरेचसे रुग्ण अवयव दानाअभावी आज वेटिंगला आहेत आणि निश्चितच त्यांना आपल्या अवयवाची मृत्यू पश्चात आवश्यकता आहे. तरी आपण आज सगळे नागरिक या संकल्प करून या मोहिमेमध्ये आपण सगळ्या जणांनी आपला सहभाग नोंदवावा, हीच या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो.
डॉक्टर अशोक गावित्रे यांनी कोपरगाव तालुक्यातील सर्व आशा स्वयंसेविकांना अवयवदानाविषयी महत्त्व पटवून दिले, अवयवदानाविषयी माहिती सांगितली, जी आजपर्यंत सामान्य जनतेपर्यंत माहिती नव्हती, अशी सर्व परिपूर्ण माहिती आशा स्वयंसेविकांपर्यंत पोहोचवली. त्यांच्याकडनं अवयवदानाविषयी शपथविधी करून घेतला. QR code कसा स्कॅन करायचा आणि अवयवदानाचा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा हेही त्यांना शिकवलं. कोपरगाव तालुक्यातील सर्व आशा स्वयंसेविका ह्या अवयवदान मोहिमेमध्ये सुसज्ज झालेल्या आहेत आणि त्या पूर्ण त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व गरजू जनतेपर्यंत ही माहिती पुरवणार आहेत.
S9 मीडियासाठी युसुफ रंगरेज, कोपरगाव.